मी सुजाता, Sujata's Kitchenमध्ये आपले स्वागत करते. आत्तापर्यंतचे व्हिडिओ आपण बघितलेच असतील, इडली, डोसा तसेच सांबर. त्याचबरोबर आज मी आप्पे हा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर ही आप्पे फक्त मी डाळ आणि तांदूळापासून बनवली आहेत. काही मिक्स डाळीचे सुद्धा आप्पे करतात किंवा मग नुसती तांदूळाची सुद्धा आप्पे होतात. तर ही आप्पे छान आतून जाळीदार आणि वरतून कडक होतात. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी घेतले आहेत 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा मेथीची दाणे. डाळ तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून एक 5 ते 6 तासासाठी मी हे भिजत ठेवणार आहे. डाळ तांदूळ भिजल्यानंतर मी ते मिक्सरला फिरवून घेतलेत. रात्रभर आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आता सकाळी बघा छान पीठ मस्त तयार झालेलं आहे, अजिबात जास्त घट्ट झालेलं नाही. छान जाळीसुद्धा पडलेली आहे, बबल्स आलेले आहेत. तर चला आता आपण आप्पे बनवायला घेऊया. आप्पेच्या भांड्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला मीडियम हीटवर ठेवायचं आप्पेचं भांडं, जास्त हाय फ्लेमवर ठेवू नका. आता छान तेल तापलं की आपल्याला हे बॅटर त्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं बॅटर यात टाकून झाल्यानंतर आपल्याला एक 5 मिनटं त्यावर झाकण ठेवून गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि भांडं हाताने फिरवत राहा, नाहीतर मग आतले आप्पे जळायला सुरुवात होते. हे बघा एक 5 मिनटानंतर मी आप्प्याचं भांडं आपलं सॉरी झाकण साईडला केलं आहे. आता छान बघा फुगले आहेत, मस्त जाळी आलेली आहे. आता मी त्यात थोडं थोडं तेल सोडून घेते. तुम्हाला कमी तेलकट हवं असेल तर तुम्ही नुसते भाजूनसुद्धा घेऊ शकतात आप्प्यांना या भांड्यामध्ये. हे बघा आतलं जर जास्त तापलं तर अशी जळायला सुरुवात होते. तर आता आपण हे छान पलटवून घेऊया पटपट. आता अजून 5 मिनटं आपण छान ते भाजून घेऊया. अशा पद्धतीने आता जवळपास आपले सगळे आप्पे छान भाजून झालेले आहेत. तर आता हे आप्पे आपण साईडला करून एका डिशमध्ये काढून घेऊया. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही फक्त व्हिडिओ बघतात, रिप्लाय देत नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला कळत नाही नक्की रेसिपी तुमच्यापर्यंत पोचली आहे का. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
अशा पद्धतीने आज आपण बनवले आहेत फक्त डाळ आणि तांदूळाचे आप्पे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. काळजी घ्या. बाय.